आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
संपूर्ण भारतभर सातशे कोटी फळझाडांची लागवड करून फळझाडांनी बहरलेला समृद्ध भारत निर्माण करण्याचा प्रत्यक्ष कृती कार्यक्रम जागतिक पर्यावरण दिन पाच जून रोजी सुरू करण्यात आला. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील म्हसा या ठिकाणी धग कृती कार्यक्रमाअंतर्गत वृक्ष लागवड करण्यात आली. इको फ्रेंडली लाईफने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाकरिता मुंबई, ठाण्यासह अनेक ठिकाणाहून पर्यावरणप्रेमी उपस्थित होते. म्हसा या ठिकाणी अनेक वर्षापासून हा कार्यक्रम सातत्याने राबवण्यात येत आहे. या वर्षापासून इको फ्रेंडली लाईफ प्रतिनिधी प्रथम एका गावासाठी ही योजना राबवेल, त्याला मीडियाद्वारे प्रसिद्धी देण्यात येईल, जेणेकरून त्याप्रमाणे संपूर्ण देशभर हा वृक्ष लागवडीचा प्रत्यक्ष कृती कार्यक्रम प्रत्येक गावात, शहरात आयोजित करण्यात येईल, ज्यामुळे भविष्यात संपूर्ण फळझाडांनी बहरलेला भारत आपल्याला प्रत्यक्ष अनुभवता येईल. तसेच पर्यावरण पूरक शून्य कचरा अभियान देखील संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येत असल्याची माहिती संस्थेचे प्रमुख अशोक एन जे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना दिली. तसेच वृक्षारोपण कार्यक्रमाची सुरुवात पर्यावरण रक्षणाची प्रतिज्ञा देऊन करण्यात आली.
कुणापेक्षाही कमी नाही.
मी कोणापेक्षाही कमी नाही.
आता आईने आपला आवाज ऐकला आहे. आई आई नेहमीच मुलांना आशीर्वाद देते, तर आपला आईचा आशीर्वाद घेऊन आपण प्रार्थना आणि प्रतिज्ञा म्हणूया. ही प्रार्थना आणि प्रतिज्ञा मी सांगितल्याप्रमाणे चेहऱ्यावरती आनंद पाहिजे, चेहऱ्यावरती हसू पाहिजे, तरच आपल्याला त्याचा फायदा होतो. तर मी म्हणेन माझ्या मागे म्हणायचं आहे. असे हात करा आणि आता हात आपला आकाशाकडे करा. कोणी आवाज नाही करायचा, माझ्या मागे सर्वांनी आनंदाने म्हणायचंय. चेहऱ्यावरती हसू आणि आनंद पाहिजे, सिरियसनेस नाही पाहिजे. हा, बोलूया. निसर्ग समृद्ध जीवन संस्कृती, निसर्ग समृद्ध जीवन संस्कृतीचा मला अभिमान आहे. जेथे कोणताही जातीभेद, वंशभेद व धर्मभेद नाही, जेथे मानव ही एकच जात व मानवता हा एकच धर्म, निसर्गाबरोबर असे जो अनुकरण करतो तोच खरा निसर्ग मित्र. चला निसर्ग मित्र होऊया, चला निसर्ग मित्र होऊया, चला निसर्ग मित्र होऊया. आता आपण निसर्ग मित्र झालोय. आता आपण प्रार्थना आणि प्रतिज्ञा घ्यायला, आपण जी प्रतिज्ञा घेतली तर आता जी प्रार्थना आहे ती मनापासून घेऊया.
ह्रीं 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 सूर्याय सूर्याय सहस्रकिरणाय सहस्रकिरणाय मम वंदति देहि देहि स्वाहा.
देहि देहि स्वाहा.
ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय
सूर्याय सहस्रकिरणाय मम वन्दति देहि देहि स्वाहा.
मम वंदति देहि देहि स्वाहा. आता हात जोडायचे आहे. गुरवे नमः.
गुरवे नमः.
निसर्ग शक्ती नमः.
निसर्गशक्ती नमः.
गुरवे नमः.
गुरवे नमः.
निसर्ग शक्ती नमः.
निसर्गशक्ती नमः.
आता ही निसर्गाची संपूर्ण शक्ती आपण आपल्यामध्ये सामावून घ्यायची आहे. आता गरम होणार नाही, कारण आपल्याबरोबर आता शक्ती आहे. आपण ही शक्ती, भक्ती आणि युक्ती असं सगळं एकत्र वापरून आज आपण पर्यावरणाच्या रक्षणासाठी या ठिकाणी वृक्षारोपण करणार आहे. त्याचबरोबर निश्चित तुम्हाला आपल्याला हे सगळं काम करताना आपल्याला भूक लागते, तहान लागते, त्या सगळ्या गोष्टींची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपण ही निसर्गाची जी सहल आहे, ही निसर्गाची सहल आपण असं समजायचं आहे आणि या निसर्गाच्या सहलीमध्ये प्रत्येकाने एक एक किंवा दोन दोन वृक्ष झाड रोप या ठिकाणी लावायचे की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आठवण राहील की आपण निसर्गाबरोबर जोडलेलो आहे आणि निसर्गाबरोबर जर आपण जोडलो तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला कोणताही प्रॉब्लेम येत नाही, आपण आजारी पडत नाही किंवा आपल्याकडे कोणत्याही अडचणी येत नाही. निसर्ग सांगतोय की जीवनामध्ये कोणतीही अडचण नाही, जे काही आहे ती सिच्युएशन असते, त्या त्या वेळची सिच्युएशन जी आहे त्याच्यातून आपल्याला बाहेर पडता येतं. आता निसर्गाबरोबर जी मी अडचण नाही म्हणतो तर कोणी म्हणणार आहे कसं काय खरं आहे सर, अडचणी तर खूप आहे, प्रॉब्लेम तर खूप आहे. पण मी खरं सांगतो तुम्हाला, आपल्या जीवनामध्ये कोणतीही अडचण नाही, कोणताही प्रॉब्लेम नाही. आपण जर म्हटलं खूप प्रॉब्लेम आहे, खूप टेन्शन आहे, तर आपण दिवसभर सकाळी सुरुवातच प्रॉब्लेम आणि टेन्शन या शब्दांनी करतो. ती जर केली नाही तर आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम आणि टेन्शन हा जीवनामध्ये भेटणार नाही. ती सिच्युएशन आहे ती फक्त आपल्याला बदलायची असते आणि ती आपल्याला बदलता येते. आणि याचं स्वतःचं उदाहरण आम्ही जेवढे कार्यकर्ते इको फ्रेंडली लाईफमध्ये, तर ते सगळं उदाहरण आपल्या स्वतःपासून तयार करायचं. तर म्हणून ह्या निसर्गाची ही जी कृपा आहे त्या निसर्गाच्या कृपेतून आणि त्या शक्तीतून आणि भक्तीतून शंभर टक्के आपल्याला प्रॉब्लेम आणि टेन्शन विरहित जीवन जगता येतं. त्यामुळे ह्या निसर्ग मातेचा मी एक लाडका मुलगा आहे आणि मी सत्याहत्तर वर्षाचा तरुण तगडा मुलगा आहे. मी कुणाला आजारी दिसतो का? नाही, कधी आजारी पण पडणार नाही, कारण मी निसर्गाच्या खूप जवळ राहतो. तुम्ही निसर्गाच्या जवळ राहिले तर तुम्हाला कुणालाही प्रॉब्लेम येणार नाही. जे आपल्या मनात असतं आणि मनातले जे प्रॉब्लेम आपण घेऊन बसतो आणि त्याचंच आपण सतत मनन करतो, प्रॉब्लेम प्रॉब्लेम टेन्शन टेन्शन. आता मी तेच म्हणतोय, तर तुम्ही ते सगळं डोक्यातनं काढून टाकायचं आहे आणि आपल्याला सिच्युएशन बदलायची आहे. तर आजपासून आपण आपली परिस्थिती किंवा सिच्युएशन बदलूया मनापासून. तर आजपासून जर तुम्ही तयारी केले तर माझ्यासारखेच तुम्ही हसत राहाल, आनंदात राहाल. जे जे इको फ्रेंडली लाईफ मध्ये आहे ते सगळे हसत आनंदाने, मुलं असतील शिक्षण घेतात, मोठे असतील ते आपले कर्तव्य करतात. आणि इको फ्रेंडली लाईफ मध्ये कुठलाही रिटायरमेंट नाही किंवा काही नाही. रिटायरमेंट वगैरे हे नोकरीमध्ये असतं किंवा व्यवसायात असतं, पण निसर्गामध्ये कुठलाही रिटायरमेंट नाही. ते आपण तयार केलेल्या ह्या सगळ्या शब्दांचा खेळ आहे. त्याच्यामुळे सत्याहत्तर वर्षी सुद्धा काही अडचण नसते, काही प्रॉब्लेम नसतो. जे अनुभव आहे ते आपल्याला एकमेकांना देता येतात आणि आपल्याला त्याच्यापासून बरंच काही शिकता येतं. भारताचे पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, कलेक्टर असतील, I S I P S असतील, या सगळ्यांना आम्ही काय सांगतो, आपले अनुभव ह्या तरुण मुलांना, तरुण मुलींना आपण शेअर करूया. रिटायरमेंट जीवनामध्ये कधीही नसते आणि रिटायरमेंट जीवनामध्ये जर घेतली नाही तर हसत खेळत आणि आनंदाने काम करता येतं. मी तुमच्या बरोबर काम करणार आहे, झाडं लावणार आहे आणि ह्या सत्याहत्तर वर्षामध्ये अतिशय एखाद्या तरुण लहान मुलासारखं मला संपूर्णपणे जीवन जगायला आवडतं आणि माझ्याबरोबर जी कार्यकर्ते त्यांना पण आवडतं. त्याच्यामुळे ते कोणीही आजारी पडत नाही. भारतामध्ये हवा, पाणी आणि अन्न चांगलं आहे. थोडीशी हवा थंड व्हावी म्हणून आज आपल्याला झाडं लावायची आहे आणि आपण या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. तर परत एकदा तुमचं मी स्वागत करतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. दोन मिनिटं काय होईल, आपण सुरुवात करतो. तर आपल्या डोक्याला चुकीचे मेसेज देऊ नका. जीवनामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या आहे, निसर्ग अप्रतिम आहे आणि जीवन अतिशय सुंदर आहे असा विश्वास ठेवा. आजपासून तुमचं जीवन सुंदर आणि समृद्ध होईल याच्यामध्ये शंका नाही. आता या ठिकाणी संदीप कुठे? संदीप मधून करायची की बाहेर करायची? निसर्ग समृद्ध जीवन संस्कृती निसर्ग समृद्ध जीवन संस्कृतीचा मला अभिमान आहे. जेथे कोणताही जातीभेद, वंशभेद व धर्मभेद नाही, जेथे मानव ही एकच जात व मानवता हा एकच धर्म, निसर्गाबरोबर असे जो अनुकरण करतो तोच खरा निसर्ग मित्र. चला निसर्ग मित्र होऊया, चला निसर्ग मित्र होऊया, चला निसर्ग मित्र होऊया. निसर्ग समृद्ध जीवन संस्कृती, निसर्ग समृद्ध जीवन संस्कृतीचा मला अभिमान आहे. जेथे कोणताही जातीभेद, वंशभेद व धर्मभेद नाही, जेथे मानव ही एकच जात व मानवता हा एकच धर्म, निसर्गाबरोबर असे जो अनुकरण करतो तोच खरा निसर्ग मित्र. चला निसर्ग मित्र होऊया, चला निसर्ग मित्र होऊया, चला निसर्ग मित्र होऊया. निसर्ग समृद्ध जीवन संस्कृती, निसर्ग समृद्ध जीवन संस्कृतीचा मला अभिमान आहे. जेथे कोणताही जातीभेद, वंशभेद व धर्मभेद नाही, जेथे मानव ही एकच जात व मानवता हा एकच धर्म, निसर्गाबरोबर असे जो अनुकरण करतो तोच खरा निसर्ग मित्र. चला निसर्ग मित्र होऊया, चला निसर्ग मित्र होऊया, चला निसर्ग मित्र होऊया. विचार करतो, मग हे करू का, ते करू का, हा काय सांगतो, तो काय सांगतो. त्यापेक्षा मी मला काय सांगते असा विचार केला की तू कधीच रॉंग होणार नाही. कारण तू तुला काही रॉंग सांगशील का तुला कधीच नेवर नाही.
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 म्हणून म्हणून always focus on yourself, you will find the life is beautiful.
स्वतःचे
आणि आपणच आपल्याला सांगायचं असतं, आणि आपण आपल्याला सांगितलं तर अजून जगामध्ये कोणी गुरु करण्याची गरज नाही.
हो.
आणि म्हणून अडचण आली तर कोणाकडे बघायचं?
स्वतःकडे.
आणि स्वतःला अडचण आली तर
स्वतःकडे फोकस करायचं.
<laughs> आले स्वतःकडे आपण आपल्याकडेच बघायचं ना, आपल्याला अडचण आली तर हे आंब्याचं झाड आहे, सूर्य आहे, हवा आहे, त्या सगळ्यांकडे बघितलं तर आपल्याला काय लक्षात येतं?
सुविचार सारखं झालं, ऐकावे जनाचे करावे मनाचे. हा,
मोठे
ते कसे उभे आहेत,
पेशन्स वगैरे.
पेशन्स किंवा कोणत्याही कंडिशन मध्ये, सिच्युएशन
आणि हा
ते उभे असतात,
मध्ये हे सर्वाईव्ह होतं. असं होत नाही की ते कधी सर्वाईव्ह होत नाही.
हा
प्रत्येक सिच्युएशन मध्ये त्याला फेस करतं.
कोणत्याही सिच्युएशन मध्ये हा
आपण कोणत्याही सिच्युएशन मध्ये काय करतो?
गडबडतो.
गिव्ह अप करतो इझिली.
गिव्ह अप करतो. आई हे झालं नाही बघ ना, बाबा हे असं करतात बघ ना. कारण का आपण वीक झालेलो असतो मेंटली, फिजिकली, आणि ऍक्च्युली आपल्यात काहीच प्रॉब्लेम नसतो.
हा
पण मग आपल्याला ज्या दिवशी आपण असं वागायला लागतो, आपण मग कोणत्या चक्रात अडकतो? डिस्ट्रक्टिव्ह सायकलच्या.
हा
आपल्यामध्ये जी एनर्जी आहे ती सगळ्यांमध्ये सारखीच आहे, पण ती कन्स्ट्रक्टिव्हसाठी वापरायची. कन्स्ट्रक्टिव्ह म्हणजे काय? जे नैसर्गिक आहे त्याप्रमाणे वागत जायचं, प्रॉब्लेम येणारच नाही.
म्हणजे प्रॉब्लेमला सॉल्व्ह करत करत.
प्रॉब्लेम नाहीच आहे, सॉल्व काय करायचं?
सिच्युएशन
हा सिच्युएशन आहे.
प्रॉब्लेम सिच्युएशन आहे, problem
सिच्युएशन आहे. येस,
क्या बात आहे.
हा
there is a no problem.
ते माझ्या इथे फिट बसला आता.
त्यांचं ऐका, ते काय म्हणतात की
काय म्हटली तू?
ते तुम्ही जे बोललात ना की हा टेन्शन म्हणजे टेन्शन तुम्ही जे बोलता आणि सिच्युएशन
दोन मिनिटं तुम्ही बोललात त्यांच्याशी.
हा,
म्हणजे ते टेन्शन नाही, ते सिच्युएशन आहे. ते आता माझ्या इथे एवढं बसलं ना की खरोखर असं वाटतं की खरं आहे.
म्हणजे खरोखर तसंच आहे.
ते विचार केला तर अरे यार हे सिच्युएशन आहे, हे सॉल्व्ह होणार आहे.
त्यांचं ऐकून मला पण माझ्या डोक्यात बसलं.
आपण टेन्शन का बोलतो?
आता बघ, तिच्या डोक्यात एकदम मस्त झालं, काही काही
जेव्हा आपण घेतो तेव्हा ते टेन्शन बोलतो.
हा, म्हणजे आपण डोक्यात घेतो तेव्हा ते टेन्शन होतं, बरोबर ना?
प्रॉब्लेम आहे. म्हणजे आपला विचार आणि आपण आपल्या जीवनावर फोकसच नाही करत.
ते सिच्युएशन आहे.
आपण म्हणतो हा काय करतो, तो काय करतो, ही काय करते,
तो काय करतो?
कम्पेअर
ही काय करते.
हा, <laughs>
हिच्याकडे लक्ष द्या जरा, काय करते बघा. आता खाली बघते, आता माझ्याकडे बघते.
नाही, ती सकाळ सकाळपासून ऑल टीमला टीमला सांभाळते ती.
चांगली ती, she is a good leader.
खूप छान,
लीडर आहे, लीडर आहे.
आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे, म्हणून ह्या चौघींचा जो आहे ना इथं आता आपण म्हणतो ना
खूप छान.
हाय.
इथे कचराच नाही, मग मी म्हणतो नाहीये म्हणून नाहीये का?
हा
नाही हाय.
नाही, कुठे कचरा नाही? हाय वाली कुठे कचरा?
हा
तो तुम्ही मला म्हणून हे केलंय ना, ठरवलंय की नाही म्हणून.
काय तर कुठे मला दाखव इथं कचरा.
हा, नाहीच आपण ना, आपण बोलतो ना, आपण ठरवतोय,
म्हणजे हा नैसर्गिक याच्यामध्ये हाय.
प्लास्टिक आपल्याकडे आज जमा झालेलं
आता काय करतो,
आपण ठरवतोय
आहे, ते आपण रिसायकल
ही ही
हा कचरा आहे.
करायला देतो.
ही काय टांगलेली इकडे, इकडे
हा हा
सांगितलं ना,
काय टांगली आहे?
रिसायकल बॅग प्लास्टिक.
गोणी आहे.
हा नाही.
डस्टबिन आहे का? आपलं सिमेंट येतात, काही मटेरियल त्याची गोणी आहे.
हा
त्या गोणीमध्ये हे लोक काय करतात, काय करतात रे?
कचरा टाकतात.
कचरा नाही टाकत, प्लास्टिक टाकतात.
प्लास्टिक.
प्लास्टिक.
कचरा नाहीये, डोक्यामध्ये एवढा भरलाय की तो कचरा कचरा, टेन्शन टेन्शन, हे असेच जाणार एक दिवस. जाऊ दे, तू काळजी करू नको. तर कचरा हा नाहीये, आपण शब्दच काढून टाकायचा. प्लास्टिक वगैरे आहे ते न कुजणार त्यात टाकायचं, आणि जे कुजणारं पालापाचोळा आहे ते प्रत्येकाच्या प्लॉटमध्ये आपण खड्डे केले त्यात टाकायचं.
हा
त्याचं काय होतं, खत, सेंद्रिय खत.
हे खत आहे. हा.
त्याची वीस रुपये किलो किंमत आहे, त्याची ऐंशी किंवा नव्वद रुपये किलो किंमत आहे.
नाही करायची गरजच नाही, निसर्ग त्याचं काम करतोय.
अच्छा.
म्हणजे हे हे जे विकलं प्लास्टिक आणि हे तर नव्वद रुपये किलो प्रमाणे विक्री होते.
हा
मग म्हणजे काय झालं, प्रॉफिट मिळते की नाही?
हा हा
सेंद्रिय खत वीस रुपये किलोने, वीस रुपये किलो प्रमाणे आपण एक तर विकत घेतो, आपणही विकत घेतो किंवा आपल्याला झाडांना टाकायला टाकू शकतो.
हा
मग ते झाडांसाठी गेलं, हे प्लास्टिक इंडस्ट्रीमध्ये ऐंशी रुपये किलोने गेलं, परत रिसायकल होऊन त्याचं काहीतरी बनेल, जे काही बनायचे ते आपल्याला माहीत नाही.
हा. रिसायकल होऊन. हा.
पण आपल्याकडे आल्यानंतर काय झालं पाहिजे, ते तिकडेच गेलं पाहिजे.
सॉर्ट आउट झालं
रिसायकल झालं पाहिजे.
आणि पालापाचोळा तो कुठे गेलं पाहिजे, झाडाच्या खतासाठी खड्ड्यात गेलं पाहिजे.
अ, झाडाच्या. हा.
ते ते खत झालं, हे रिसायकल म्हणून प्लास्टिक इंडस्ट्रीत गेलं. मग इथं खाली काय राहिलं, आपण दोघेच राहिलो,
नाहीच आहे.
नाही राहिलं ना दगड माती.
नाही,
दगड माती आहे, पण त्याचा काही त्रास आहे का?
ते कचरा नाही ना.
निसर्ग आहे.
नाही.
आपण दोघे राहिलो म्हणजे कचरा नाही.
नाही.
येस, कचरा बोला सगळ्यांनी, कचरा आहे का?
शून्य कचरा.
नाही.
नाही.
कचरा नाही.
कचरा नाही.
कचरा कुठे आहे?
इथे आहे, इथे आहे, इथे
डोक्यात.
डोक्यात.
इथे आहे.
तर हा कचरा आपण डोक्यातला काढला की जगात कुठेही कचरा
कचरा नाही.
नाही.
नाही. जीवन अतिशय साधं, सोपं, सुंदर आहे, अजिबात प्रॉब्लेम नाही.
नाही.
आता आपण घरी जाऊया.
हो.
<laughs> चला, गेटवरती थांबले आपण.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.